नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. पुढील काही मिनिटात आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. कथित वसूल प्रकरणात फरार घोषित केलेले परमबीर सिंग अखेर गुरुवारी मुंबईत दाखल झाले. जवळपास सात महिन्यानंतर परमबीर सिंग मुंबईत आले. परमबीर सिंग यांची गुरुवारी तब्बल साडेसहा तास चौकशी करण्यात आली. मुंबईतल्या कांदिवली गुन्हे शाखेच्या कार्यालयात त्यांची चौकशी करण्यात आली. एक डिसेंबरपासून राज्यातील प्राथमिक शाळा सुरू होणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. राज्यातील पहिली ते सातवीचे वर्ग सुरू होणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. भाजपा आमदार गणेश नाईक यांनी राज्य निवडणूक आयोगाच्या प्रमुखांशी चर्चा केली. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने होणाऱ्या प्रभाग रचनेवर तसंच हायवे, रस्ता, स्टेशन तोडलेले असतील किंवा काही ठिकाणी छोटा प्रभाग तर काही ठिकाणी मोठा प्रभाग असेल त्या ठिकाणी लक्ष द्यावं अशी मागणी गणेश नाईक यांनी केली आहे. तर भाजपाचे प्राबल्य असणाऱ्या काही प्रभागांचे तुकडे करण्याचा प्रयत्न काही घटक करतायत, त्यांचा योग्य वेळी बुरखा फाडण्याचं काम करू असा इशारा देखील गणेश नाईक यांनी दिलाय. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत मला पाडण्यात संपूर्णपणे शिवेंद्रराजे भोसले यांचा हात असून त्यांना राष्ट्रवादीच्याच काही लोकांनी मदत केल्याचा मोठा आरोप शशिकांत शिंदे यांनी साताऱ्याच्या पत्रकार परिषदेत केलाय. राष्ट्रवादीतूनच विरोधकांना मदत होते याची खंत बोलून दाखवत साताऱ्यातील मुख्य नेतेच विरोधकांना सोबत घेऊन खलबत करतात, त्यामुळे राष्ट्रवादीच्या भवितव्याला मोठा धोका निर्माण झाला असल्याचं शशिकांत शिंदे यांनी म्हटलं. पोलीस उपाधीक्षकांनी शिवसेनेला बदनाम करण्याची सुपारी घेतली असल्याचा आरोप गुटखा प्रकरणात दोषी असलेले बीडचे शिवेंद्र शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांनी केलाय. आरोप कोर्टात सिद्ध झाल्यास मी राजकारणातून संन्यास घेईन, कोणत्याही व्यासपीठावर येणार नाही असं देखील खांडे म्हणाले. ते बीडमध्ये बोलत होते. राज्य सरकारनं केलेल्या पगारवाढीच्या घोषणेनंतरही एस टी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेण्याचा निर्णय घेतलेला नाही. सर्व कर्मचारी विलिनीकरणाच्या मागणीवर ठाम आहेत. परंतु भाजपचे आमदार सदाभाऊ खोत यांनी मुंबईतल्या आझाद मैदानावर सुरू असलेलं आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा केली. यावेळेस त्यांच्यासोबत आमदार गोपीचंद पडळकरही होते. विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या इतर भागात सुरू असलेलं आंदोलन सुरू ठेवण्याचं ठेवायचं की बंद करायचं याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घ्यायचा आहे असंही खोत आणि पडळकर म्हणाले. रायगडमधील महाड एसटी डेपोमध्ये एकोणतीस कर्मचारी कामावर हजर झाले. पोलादपूर, गोरेगाव, फाळकेवाडी गावांना जाणाऱ्या गाड्या सोडल्या गेल्या. तीन ड्रायव्हर, नऊ मेकॅनिक आणि चौदा कार्यालयीन कर्मचारी हे गुरुवारी हजर झाले. त्यामुळे प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. बातमी आहे रत्नागिरी जिल्ह्यातून. रत्नागिरी जिल्ह्यातील कर्मचारी संपावर ठाम असून जोपर्यंत विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका घेत सरकारच्या कृतीचा निषेध कर्मचाऱ्यांनी नोंदवलाय. पगारवाढीचे गाजर दाखवून सरकार मुद्द्याला बगल देत आहे. कर्मचाऱ्यांचं विलिनीकरण करून सरकारने दिलासा द्यावा हीच आमची मागणी आहे अशी भूमिका कर्मचाऱ्यांनी घेतली.
एसटी कामगारांनी उभारलेल्या लढ्याला मोठं यश आलं असल्याचं सांगत एसटी कामगारांचं आंदोलन मागे घेत असल्याची घोषणा भाजपा आमदार सदाभाऊ खोत यांनी केली. मात्र एसटी कर्मचारी आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. जोपर्यंत राज्य सरकारमध्ये एसटीचं विलिनीकरण होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचं जळगाव येथील एसटी कर्मचाऱ्यांनी म्हटलं. एसटी महामंडळाचं शासनात विलिनीकरणच हवं यासाठी एसटी कर्मचारी ठाम आहेत. बीडमध्ये गुरुवारी आंदोलनकर्त्यांनी गाजर दाखवून सरकारविरुद्ध आंदोलन केलं. बीड जिल्ह्यात एकूण आठ आगार आहेत. या आगारात तीन हजार दोनशे कर्मचारी कार्यरत आहेत. गुरुवारी एकही कर्मचारी कामावर रुजू झाला नाही. जोपर्यंत विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका कामगारांनी घेतली. राज्य सरकारने घेतलेल्या एसटी संपाबाबतच्या निर्णयाविरोधात धुळे जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असून आंदोलन मागे घेणार नसल्याची भूमिका स्पष्ट केली. सरकारने विलिनीकरण करण्याऐवजी पगार वाढ करून आमच्या तोंडाला पानं पुसल्याचा आरोप संतप्त एसटी कर्मचाऱ्यांनी केला. जळगाव जिल्ह्यातील वरणगाव शहरात असंख्य रेशन कार्ड बंद आहेत. ते कार्ड सुरू करून त्यावर धान्य सुरू करा आणि तहसील तहसीलच्या कामासाठी वरणगावकरांना वारंवार भुसावळला येणं शक्य नाही, यासाठी वरणगावात स्वतंत्र कक्ष स्थापन करा या मागणीसाठी भाजपातर्फे माजी नगराध्यक्ष सुनील काळे आणि प्रणिता पाटील यांच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदारांच्या कार्यालयात एक तास महिलांनी ठिय्या देत महाविकास आघाडी विरुद्ध घोषणा देण्यात आल्या. नंदुरबार शहरातील प्रभाग तेरा मधील वाल्मिक नगर परिसरात थकीत वीज बिल धारकांचे मीटर कनेक्शन कापण्यासाठी गेलेल्या वीज वितरण कंपनीच्या वायरमनना धक्काबुक्की आणि मारहाण झाल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी तीन वायरमनना मारहाण झाल्याची फिर्याद शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. नांदेडमध्ये लसीकरण वाढवण्यासाठी गावाकडे चला ही मोहीम प्रशासनाकडून राबवली जात असून या मोहिमेत सरकारी विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी जे नांदेड जिल्ह्यातील आहेत त्यांना मूळ गावी जाऊन लसीकरणासाठी लोकांना प्रोत्साहित करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर आठवड्यात एक दिवस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी गावकऱ्यांना लसीकरणासाठी प्रोत्साहित करून लसीकरण करून घेण्याची जबाबदारी देण्यात आली. बातमी आहे बीडमधून. हॉटेल मालकाने वेटरला बेदम मारहाण करत त्याचा खून करून मृतदेह दरीत फेकल्याची धक्कादायक घटना बीडच्या पाटोदा तालुक्यातील पाचंगरीमध्ये घडली आहे. बबन कुलट असं शेहेचाळीस वर्षीय मृत वेटरचं नाव आहे. हॉटेल मालक अंगद मुंडे याने वेटर बबनला बेदम मारहाण केली, यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर हे कुणाला कळू नये यासाठी हॉटेल मालक मुंडे याने वेटर बबनचा मृतदेह दरीत फेकला. दरम्यान या प्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये हॉटेल मालकाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला.
नागपूरच्या इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुनील जवादे यांची गुरुवारी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. जवादे यांना चार अल्पवयीन तरुणांनी डोळ्यात मिरचीची पूड फेकून धारदार शस्त्राने त्यांच्यावर वार केले, त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर समता सैनिक दलात काम करणारे सुनील जवादे हे वेगवेगळ्या शाळेमध्ये जाऊन अल्पवयीन मुलांना गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळू नये म्हणून ते मार्गदर्शन करायचे. अशाच काही याचाच राग येऊन जवादेंची हत्या केली असावी असा पोलिसांना संशय आहे. सांगली जिल्ह्यातील वाघवाडी फाटा या ठिकाणी बेकायदा कोकेन अंमली पदार्थ बाळगून प्रवास करणाऱ्या टांझानिया देशातील तरुणाला पोलिसांनी जेरबंद केलेलं आहे. त्याच्याकडून सुमारे अकरा लाख रुपये किमतीचे एकशे नऊ ग्रॅम कोकेन हस्तगत केलंय. तर माकेटो जॉन जाकिया असं अटक केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. याचा पुढील तपास आता पोलीस करतायत. रिलायन्स कंपनीने गॅसिफिकेशन उपक्रम हस्तांतरित करण्यासाठी तयारी सुरू केली आहे. हा उपक्रम पूर्ण मालकीच्या कंपनीमध्ये हस्तांतरित करण्यासाठी योजना लागू करण्याचा निर्णय कंपनीनं घेतलेला आहे. तर जामनगरमध्ये या प्रकल्पाची स्थापना करण्यात आली होती. मात्र हा प्रकल्प हस्तांतरित करण्यासाठी स्टॉक एक्सचेंज, शेअर होल्डर्स तसंच इतर नियामक प्राधिकरणाची मंजुरी आवश्यक असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुरुवारी उत्तर प्रदेशातल्या जेवार या ठिकाणी नोएडा आंतरराष्ट्रीय विमानतळाचं भूमिपूजन केलं. या कार्यक्रमात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया उपस्थित होते. उत्तर प्रदेश हे देशातील पहिलं राज्य आहे जिथे पाच आंतरराष्ट्रीय विमानतळ असतील. नोएडा विमानतळ दिल्ली एनसीआर मधील दुसरे आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल. भारताच्या एकूण लोकसंख्येमध्ये पहिल्यांदाच पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त नोंदवली गेली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने जारी केलेल्या अहवालानुसार भारतात दर एक हजार पुरुषांमागे एक हजार वीस महिला आहेत. राष्ट्रीय कुटुंब आणि आरोग्य सर्वेक्षणाच्या पाचव्या फेरीतील म्हणजेच दोन हजार एकोणीस वीसच्या सर्वेक्षणानुसार हे आकडे जाहीर करण्यात आले. इथे घेतो एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. तुम्ही पाहत राहा स्पीड न्यूज.
एस टी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याचा निर्णयही त्यांनी जाहीर केला आहे. त्यानुसार एक ते दहा वर्षांपर्यंत सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाच हजारांची पगारवाढ, दहा ते वीस वर्ष सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना चार हजारांची पगारवाढ देण्याचं त्यांनी जाहीर केलं. कर्मचाऱ्यांच्या पगारात एक्केचाळीस टक्के वाढ होणार असल्याचा दावाही त्यांनी केला.
एसटी कर्मचाऱ्यांचा दहा तारखेच्या आत पगार केला जाणार असल्याचंही अनिल परबांनी सांगितलं. एसटी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं. त्याचप्रमाणे विलिनीकरणाचा निर्णय कोर्टानं नेमलेल्या समितीच्या अहवालानंतरच घेण्यात येईल असंही अनिल परब यांनी स्पष्ट केलं. एसटी महामंडळाचं राज्य शासनामध्ये विलिनीकरण झाल्याशिवाय आम्ही संप मागे घेणार नाही अशी भूमिका जळगावातील एसटी आंदोलकांनी घेतली आहे. त्यामुळे पगारवाढीच्या निर्णयानंतरही आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. बुलढाण्यातल्या जळगाव जामोदमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा अद्यापही संप सुरू आहे. विलिनीकरणाच्या मागणीवर इथले कर्मचारी ठाम आहेत. जोपर्यंत विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत संपातून माघार घेणार नाही अशी भूमिका इथल्या कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. सरकारनं घोषित केलेली पगारवाढ तुटपुंजी असून आमची मागणी ही विलिनीकरणाची आहे, त्यामुळे ती सरकारला मान्य करावीच लागेल अशा भूमिकेत इथले कर्मचारी पाहायला मिळत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारून आज सोळा दिवस झाले आहेत. गेल्या सोळा दिवसांपासून एसटी सेवा पूर्णपणे ठप्प आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील रक्तवाहिनी समजल्या जाणाऱ्या एसटीची सेवा ही पूर्णपणे ठप्प झाल्यानं त्याचा सर्वाधिक फटका हा ग्रामीण भागातून शहरात येणाऱ्या विद्यार्थ्यांना होतोय. खाजगी वाहतूकदार देखील जास्तीचं भाडं आकारतायत, त्यामुळे आर्थिक भुंड आर्थिक भुर्दंड देखील विद्यार्थ्यांना सोसावा लागतोय. नवाब मलिकांचा वानखेडेंवर नवाब मलिकांनी वानखेडेंवरती आता नवा आरोप केलाय. वानखेडेंच्या आईचे दोन मृत्यू दाखले असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. जाहिरातदार माफ करा जाहिदा यांचा कब्रस्तानात दफनविधी झाला असून एका मृत्यूच्या दाखल्यात त्यांचं मुस्लिम नाव असल्याचा आरोप त्यांनी केलाय. दोन हजार तेरा मध्ये देशाला हादरवून टाकणाऱ्या शक्तिमिल सामूहिक बलात्कार प्रकरणी मुंबई उच्च न्यायालय आज आपला अंतिम निकाल देणार आहे. मुंबई सत्र न्यायालयानं चार डिसेंबर दोन हजार चौदाला सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेला आरोपींनी हायकोर्टात दिलेलं आव्हान कोर्टात तीन जून दोन हजार एकोणीस मध्ये फेटाळून लावलं होतं. पहिली ते चौथीच्या शाळा सुरू करण्यासंदर्भात आज निर्णय होण्याची शक्यता आहे. कॅबिनेट बैठकीत हा निर्णय होण्याची शक्यता आहे. कॅबिनेट बैठकीत पहिली ते चौथीच्या शाळा सुरू करण्यासंदर्भात निर्णय अपेक्षित असल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी दिली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागानं शाळा सुरू करण्यास हिरवा कंदील दाखवला आहे, त्यामुळे कॅबिनेटमध्ये आज निर्णय होणार आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा हे दोन दिवसीय गोवा दौऱ्यावरती आहेत. आज त्यांच्या गोवा दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. पणजीमधल्या महालक्ष्मी देवीचं नड्डा हे दर्शन घेतील, त्यानंतर ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत.
हवामान बिघडतं तेव्हाच आपण उपाययोजना करतो, मात्र हवेचा दर्जा बिघडू नये यासाठी सांख्यिकी प्रारूपावर आधारित प्रतिबंधात्मक उपाययोजना आधीच करणं आवश्यक आहे. देशाच्या राजधानीतील प्रदूषणामुळे जगाला काय संदेश जातो ते पहा, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयानं बुधवारी केंद्र सरकार आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातील राज्यांना फटकारलं. दिल्लीकरांनी खराब दर्जाच्या हवेचा त्रास का सहन करायचा असा सवालही न्यायालयानं केला. जगभरातील अनेक देशांमध्ये कोरोनाबाधितांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं तेरा राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र लिहिलंय. कोरोना चाचण्यांच्या प्रमाणात झालेली घट आणि काही जिल्ह्यांमध्ये सकारात्मक रुग्ण सापडण्याचा दर वाढल्यानं केंद्रानं चिंता व्यक्त केली आहे. महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, केरळ, पंजाब, नागालँड यासह तेरा राज्यांना पत्र पाठवलंय. श्रीनगरमध्ये लष्कराचे जवान आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली आहे. रामबाग परिसरात झालेल्या या चकमकीत तीन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात जवानांना यश आलंय. ठार झालेल्या दहशतवाद्यांमध्ये टीआरएफचा कमांडर मेहरान यासीन छल्ला याचा देखील समावेश आहे. सध्या या परिसरात जवानांकडून सर्च ऑपरेशन राबवलं जात आहे. दुहेरी ऑलिम्पिक पदक विजेती पी व्ही सिंधू, किदंबी श्रीकांत आणि बी साई प्रणीत या भारतीयांनी इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत विजयी सलामी दिली. महिला एकेरीत सिंधूनं पहिला गेम गमावल्यानंतर दमदार पुनरागमन करताना जपानच्या अया ओहोरीला दोन सेटनं पराभूत केलं. क्रीडा जगतानंतर सिनेविश्वात काय चाललंय पाहूयात. कतरीना कैफ, विकी कौशल या दोघांनीही लग्नाबद्दल कोणताही खुलासा केला नसला तरी या जोडप्यानं लगीनगाठ बांधायचं निश्चित केलंय. शाही विवाह सोहळ्यापूर्वी कतरीना आणि विकी कोर्टात लग्न करणार असल्याचं म्हटलं जात आहे. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात विकी आणि कतरीना मुंबईतील कोर्टात लग्न करणार असल्याच्या चर्चा आहेत. राज्य सरकारनं वेतनवाढ दिल्यानंतर आझाद मैदानावर रात्रभर कामगारांच्या बैठका झाल्या. आझाद मैदानावर या बैठका झाल्या, मात्र अजूनही अनेक मतमतांतरं कायम आहेत. मात्र या संदर्भात नऊ वाजता भूमिका निश्चित केली जाणार आहे. दरम्यान सरकारसोबत चर्चेत सहभागी झालेलं शिष्टमंडळ आणि सदाभाऊ खोत कामगारांसोबत खुला संवाद साधणार आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याची घोषणा परिवहन मंत्री अनिल परबांनी केली आहे. एसटीच्या कर्मचाऱ्यांसाठी अनेक घोषणा यावेळी त्यांनी केल्या. एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला आहे. एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकार प्रकारे भत्ते देण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला. एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याचा निर्णयही त्यांनी जाहीर केला आहे. त्यानुसार एक ते दहा वर्षांपर्यंत सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाच हजारांची पगारवाढ, दहा ते वीस वर्ष सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना चार हजारांची पगारवाढ देण्याचं त्यांनी जाहीर केलं. कर्मचाऱ्यांच्या पगारात एक्केचाळीस टक्के वाढ होणार असल्याचा दावाही त्यांनी केला.
एसटी कर्मचाऱ्यांचा दहा तारखेच्या आत पगार केला जाणार असल्याचंही अनिल परबांनी सांगितलं. एसटी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलं. त्याचप्रमाणे विलिनीकरणाचा निर्णय कोर्टानं नेमलेल्या समितीच्या अहवालानंतरच घेण्यात येईल असंही अनिल परब यांनी स्पष्ट केलं. एसटी महामंडळाचं राज्य शासनामध्ये विलिनीकरण झाल्याशिवाय आम्ही संप मागे घेणार नाही अशी भूमिका जळगावातील एसटी आंदोलकांनी घेतली आहे. त्यामुळे पगारवाढीच्या निर्णयानंतरही आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. बुलढाण्यातल्या जळगाव जामोदमध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा अद्यापही संप सुरू आहे. विलिनीकरणाच्या मागणीवर इथले कर्मचारी ठाम आहेत. जोपर्यंत विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत संपातून माघार घेणार नाही अशी भूमिका इथल्या कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. सरकारनं घोषित केलेली पगारवाढ तुटपुंजी असून आमची मागणी ही विलिनीकरणाची आहे, त्यामुळे ती सरकारला मान्य करावीच लागेल अशा भूमिकेत इथले कर्मचारी पाहायला मिळत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारून आज सोळा दिवस झाले आहेत. गेल्या सोळा दिवसांपासून एसटी सेवा पूर्णपणे ठप्प आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील रक्तवाहिनी समजल्या जाणाऱ्या एसटीची सेवा ही पूर्णपणे ठप्प झाल्यानं त्याचा सर्वाधिक फटका हा ग्रामीण भागातून शहरात येणाऱ्या विद्यार्थ्यांना होतोय. खाजगी वाहतूकदार देखील जास्तीचं भाडं आकारतायत, त्यामुळे आर्थिक भुंड आर्थिक भुर्दंड देखील विद्यार्थ्यांना सोसावा लागतोय. नवाब मलिकांचा वानखेडेंवर.